हो.
राजमाता जिजाऊ महिला विकास मंचाचा.
तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव रत्ना घोडेकर, रत्ना संजय घोडेकर.
राज राजमाता महिला जिजाऊ विकास मंचाच्या वतीने खरं तर हा सगळा प्लॅटफॉर्म आपल्याला मिळाला आहे.
हो.
आपली काय भूमिका आहे?
अ, काय नाही, आम्हाला त्यांच्याकडनं र- रोजगार मिळतो, काम करण्यात आनंद मिळतो.
आता किती दिवस तुमचा स्टॉल इथं असणार आहे?
चार दिवस आहे.
चार दिवस. आता आपल्याकडे काय काय मिळतं या ठिकाणी?
आमच्याकडे मसाला डोसा, साधा डोसा. त्या अध्यक्ष अलकाताई फुलपगार, ज्योती आंटी, राखी भाभी यांचे मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांच्यामुळे आम्हाला हे स्टॉल उपलब्ध झाले. त्यांच्यामुळे मग त्यांच्या मनापासून आभार.
वर्षीप्रमाणे याही वर्षी शिवाई देवीची यात्रा जुन्नर शहरामध्ये शिवाई देवी यात्रा कमिटीच्या वतीने मोठ्या उत्साहात आनंदात साजरी होत आहे आणि त्या निमित्ताने जुन्नर शहरामध्ये सगळीकडनं गर्दी गर्दी दिसत आहे. आणि त्याच्यामध्ये आज इथे राजमाता जिजाऊ महिला विकास मंच यांच्या वतीने साधारण तीन तीन स्टॉल की आपण टाकण्यात आलेले आहेत. त्याचं कारण असं की गेल्या वर्षी जुन्नर नगरपालिकेने स्टॉल टाकून दिले होते, परंतु यावर्षी आचारसंहिता आणि शासकीय बंधनं असल्यामुळं त्यांनी ते स्टॉल टाकले नाहीत. तर बऱ्याच जुन्नर शहरातल्या महिलांचा एक हे होता की आम्ही गोरगरीब माणसं त्याच्यावर थोडेफार कमवत असतो, ताई तुम्ही काहीतरी हे करा, लक्ष द्या. आणि मग थोडी त्यांची कॉन्ट्रीब्युशन आणि थोडं दानशूर लोकांचं मदत ह्या माध्यमातनं आपण हे सगळे स्टॉल उभे केलेत आणि त्या स्टॉलच्या माध्यमातनं बऱ्याच महिलांना, बऱ्याच घरांना एक रोजगार भेटणार आहे. खरं तर शिवाई देवी यात्रा कमिटीचे मी मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी शिवाई देवी यात्रा सुरू केली आणि जुन्नर शहरामध्ये आर्थिक उलाढालीचं स्तोत्र जनतेला दिलं. त्याच्याबद्दल त्यांच्या त्याच्यामध्ये श्याम असेल, आमचे शंभू साहेब असतील, आमचे बिहारीलाल असतील, आमचा विकी असेल, त्याच्यानंतर आमचे विक्रम परदेशी असतील आणि सगळेजण आणि आमच्या राजमाताच्या पण सगळ्या महिलांनी की खास करून आमच्या राखी शहाने पार बोर्ड लावण्यापासनं इथं खरं तर तिला गरज नाही कुठल्या गोष्टीची, परंतु बोर्ड लावण्यापासनं काम केलंय की आपल्या माध्यमातनं दोन गोरगरीब महिलांना, काही महिलांना आपल्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होणार आहे. हा एक चांगला उद्देश घेऊन राजमाता जिजाऊ महिला विकास मंचाने हा उपक्रम राबवला आहे. तुम्ही सगळेजण या उपक्रमासाठी आलात, तुमच्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते आणि त्याच जेवढे स्टॉल धारक आहेत त्यांनाही मी शुभेच्छा देते की त्यांना दोन पैसे जास्त मिळू दे. आणि जुन्नर शहरातील तमाम नागरिकांना, तमाम लोकांना मी विनंती करते की हे जे स्टॉल आहेत हे गोरगरीब महिलांचे स्टॉल आहेत, तरी तुम्ही ह्या स्टॉलला मदत, ह्या स्टॉलला भेट देऊन त्या महिलांना मदत कशी होईल याची जर थोडीशी तुम्ही काळजी घेतली तर नक्कीच त्यांच्या कौटुंबिक त्यांना आधार मिळेल. आणि पुढच्या वर्षी शिवाई देवी यात्रेचा रौप्य महोत्सव आहे, याहीपेक्षा जास्त खरं तर आपण जुन्नर शहरावाले थोडंसं कमीच पडतोय. नारायणगावची यात्रा पाहिल्यानंतर तिथलं त्यांचं ते ऐकल्यानंतर असं वाटतं अरे आपल्या इथले जरा जास्त फार जागरूक लोक नाही आहेत की जेणेकरून बाहेर पडली पाहिजेत आणि आर्थिक उलाढाल त्या माध्यमातून झाली पाहिजे. परंतु पुढच्या वर्षी रौप्य महोत्सव असल्यामुळं आणखीन आपण ही यात्रा जोरात करूया आणि त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देते, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
जुन्नर शहर शिवाईदेवी यात्रा कमिटीच्या वतीने यात्रेचं हे चोवीसावे वर्ष आहे. हे चोवीसाव्या वर्षी शिवाईदेवी यात्रा महोत्सवामध्ये राजमाता जिजाऊ महिला विकास मंचाच्या वतीने या ठिकाणी जवळजवळ तीस खाऊचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. मागच्या वर्षी नगरपालिकेने सहकार्य केले होतं आणि यावर्षी आचारसंहिता असल्यामुळे अलकाताईंना आप स्वतः किंवा आपल्या ग्रुपच्या वतीने काही दानशूर व्यक्तींकडून मदत घेऊन या ठिकाणी स्टॉलची उभारणी केलेली आहे की जेणेकरून जुन्नर शहरातील ज्या गरजू महिला आहे त्यांच्या प्रपंचाला हातभार लागेल, त्या दृष्टीने त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे स्टॉलची उभारणी या ठिकाणी करून आपल्या ज्या महिला आहेत त्यांनासुद्धा हाताला काम देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी जुन्नर शहर शिवाजीदेवी यात्रा कमिटीच्या वतीने मंचाच्या अध्यक्षा माजी उपनगराध्यक्षा सौभाग्यवती अलकाताई फुलपगार, त्याचप्रमाणे राखीताई शहा, माजी नगरसेविका ज्योतिताई चोरडिया, त्याचप्रमाणे आमचे पवार मॅडम, त्याचप्रमाणे आमचे माजी नगरसेविका गीतांजलीताई डोके आणि उपस्थित सर्व महिला भगिनींचं मी या ठिकाणी शिवाईदेवी यात्रा कमिटीच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. असेच असेच उपक्रम तुम्ही दरवर्षी राबवत जा आणि जुन्नर शहरातील जी शिवाईदेवी यात्रा आहे या यात्रेचे चौफेर अशी शोभा वाढवावी आणि नाव पंचक्रोशीत अजरामर व्हावं अशी मी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि तुमच्या ग्रुपला सुद्धा तुमचं जे पुढचं उलाढाल आहे अतिशय चांगल्या प्रकारचं ग्रुप अलकाताईंनी उभारलेला आहे. जुन्नर शहरातील प्रत्येक क्षेत्रातील महिला या ग्रुपमध्ये आहे. आपल्या घरातील काम धंदे वगैरे सगळं सोडून या ग्रुपमध्ये येणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. आज आम्ही सुद्धा आमच्या घरात पाहतो, पण महिलांनी घरचं प्रापंचिक काम सांभाळून ह्या सामाजिक कार्यामध्ये योगदान देणं ही फार मोलाची गोष्ट आहे. मी त्यांना पुन्हा एकदा यात्रा कमिटीच्या वतीने धन्यवाद देतो.